सकल मराठा रेल्वे कर्मचारी परिवार सोलापूर विभागतर्फे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
सकल मराठा रेल्वे कर्मचारी परिवार सोलापूर विभागातर्फे या वर्षापासून शिवजयंती उत्सव सुरू करण्यात आला. यामध्ये सर्व कर्मचारी बंधूंनी भाग घेऊन जयंती उत्सव आनंदानं साजरा केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नागेश नवले यांनी केलं. या प्रसंगी नेताजी घोडके यांचं व्याख्यान झालं. या कार्यक्रमाला CRMS railway संघटनेचे प्रमुख उल्हास बागेवाडीकर, NRMUचे सजी जेकब यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी कुणाल आदमाने यांच्यासह अनेकांनी मेहनत घेतली. यावेळी VM Patil, Prakash Kadam, Jayalakshmi, Akshay Galande, Ram More, Amol Pawar, Tanaji Vyavahare, Ravindra Chougule, Jyotiba Phadtare, Vijay Chorge, Amit Fund, Nagnath Survase, Sandeep Chandrashekhar, Ravi Thite, Anup Pawar, Nikesh Jadhav, Maruti Tikole, Umesh Jadhav, Deepak Tonpe, Sharad Shinde, Sanjay Pawar यांची उपस्थिती होती.
आस्ते कदम, आस्ते कदम, वज्रचुडा अलंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सरदार रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. जय जिजाऊ, जय शिवराय.